हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज थोडा म्हणजे रोजच आता उशीरच होतोय. आता उद्यापासून आहे ना खूप छान मस्त ब्लॉग येतील आणि लवकरच येतील. तर प्लीज सॉरी उशिरा ब्लॉग टाकल्याबद्दल. तरी पण तुम्ही नक्की पहा, लाईक करा, कमेंट करा आणि ज्या काही ताई माझा व्हिडिओ नवीन पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर बघा, मी इथं आहे ना आळूचे पानं मस्तपैकी छोटे छोटे पानं होतं, स्वच्छ धुवून घेतली, मस्त पुसून घेतली आणि बारीक असं कापून घेतली. आणि त्यानंतर बघा बेसनचं पीठ टाकलं, धना पावडर टाकलं, त्यानंतर बडीशोपचं पावडर टाकलं, जिरं, चटणी, हळद, मीठ, सर्व काही साहित्य मी इथं टाकून घेतलेलं आहे. आणि आता मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि मस्तपैकी इथं आहे ना भिजून घ्यायचे त्याला. हे आळूचे पानं आहे ना खूप छान चविष्ट बनतात आणि तुम्ही आहे ना निंबू साखर टाकून ते असं आंबट गोड जसं बाजारात भेटतात तसं पण तुम्ही खाऊ शकता. पण आम्हाला असंच साधेच खायचे होते आज, म्हणून आम्ही ते निंबू वगैरे ते सर्व काहीच काही टाकलेलं नाही आहे. पण हे असे साधे आहे ना, तुम्ही एकदा नक्की करून बघा, इतके छान लागतात, इतके टेस्टी लागतात ना. ते ते हॉटेलवरून आपण आणतो तो आंबट गोड हमेशा खाऊ शकतो, पण हे असं करून बघा तुम्ही, बिना चिंच बिना गुळाचं एकच नंबर लागतात. तर आमची राशा पण खाते ना, मग तिच्यासाठी आम्ही आहे ना नाही टाकलं ते निंबू वगैरे, मग तिला लगेचच खोकला होतो. मग साधे सिंपल बनवलेले आणि बिना तेलाचे तळायचे, मग तिला खाऊ घातले होते आम्ही, तिला खूप आवडतात तर त्यासाठी. आणि पौष्टिक राहतात ते आळूचे पानं, म्हणून लहान मुलांना पण छान राहतात. त्यासाठी आम्ही मग निंबू वगैरे चिंच वगैरे काहीसुद्धा टाकलेलं नाही आहे. आणि तिला आहे ना साधे बिना तळायचे काढून घेतले होते राकूला आणि तिला, तो पण तेलचं खात नाही, डाईटचं आहे त्याचं म्हणून. तर चला आता मी छान प्रकारे मस्तपैकी भिजून घेतलेलं आहे. ताटाला आधी मी तेल लावलं होतं, पण स्किप झालं होतं, नंतर तो लावलं परत तेल. तर आता आहे ना आपल्याला इथं हे टाकून घ्यायचं आहे.
सर्व काही बॅटर आपल्याला ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हा न्यू ताट आहे ना, तुम्हाला सांगितलं होतं की खमण करण्यासाठी. आणि अजून एक ताईची कमेंट होती की ताई म्हणे खमणचा व्हिडिओ इतका छान दाखवता ना म्हणे तुम्ही, म्हणे खूप छान खमण बनवता म्हणे तुम्ही. तर त्या ताईंना आपण खूप खूप धन्यवाद. तर बघा आता सर्व काही मी बॅटर इथं टाकून दिलेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं, नाही तर मग तेल लावायचं, पण राकूला तेल चालत नाही म्हणून मी हाताला पाणी लावलेलं आहे. मग असं थापून घ्यायचं आहे त्याला. त्याला आहे ना एक थेंबसुद्धा तेल चालत नाही, त्याचं कशाचं तरी कॉम्पिटिशन आहे, त्यासाठी तो सर्व काही काही पण बिना तेलाचंच खात होतो, फक्त पाण्यामध्ये उकळून. तर चला आता मस्तपैकी असं थापून दिलेलं आहे ताटाला. आता आपल्याला हे ताट आहे ना, मी गॅस पेटवलेला आहे, त्या तिथं कढई ठेवलेली आहे आणि ताट असं त्याच्यावर ठेवून दिलेलं आहे. हे बघा पाणी पण उकळून गेलं होतं ताट. आता इथं आपल्याला आहे ना परातीने आता झाकून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता तुम्हाला मी किती वेळा सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की राकूला आहे ना तुरीच्या शेंगा खूप आवडतात आणि दादू दिदी आले होते ना, मग त्यांच्यासाठी पण त्याने आणल्या शेंगा. मम्मी म्हणे मी हमेशा खात राहतो म्हणे, तिकडं पुण्याला अशा चांगल्या शेंगा भेटतच नाही, म्हणून मग त्याने मग दादू दिदीसाठी शेंगा आणल्या. त्या आपण छान मस्त अशा वाफून घेतलेल्या आहे. बघा तुम्ही बघू शकता. आणि दाणे पण असं खूप मस्त आहेत त्याच्यामध्ये आणि एकसुद्धा शेंग अशी किडलेली वगैरे काहीच नाही आहे. तर चला आता शेंगा पण वाफून घेतलेला आहे मी. तर आणि आता बघूया आपलं बॅटर तयार, आपले वडी आळूवडी तयार झाले का नाही ते बघूया. आळूवडी म्हणतात बरं का, आलूवडी नाही आळूवडी. तर बघा छान आपलं बॅटर मस्तपैकी तर आळूवडीसाठी तयार झालेलं आहे. आता त्याला आपण गार करून कापून घेऊया. आता मी इथं गार करायला ठेवलं होतं, गार झालेलं आहे ते. चला आता मी अशा चिऱ्या पाडून घेते, वड्या पाडून घेते. तुम्हाला जशा लागतील ना तशा वड्या तुम्ही पाडू शकता, छोट्या मोठ्या. आणि असं मोटके जरी ठेवले ना तरी पण छान, पण या वड्या आहे ना आपण जसं काही हॉटेलमधून आणतो ना तशा कडक मस्त तळता येतात, म्हणून मी अशा वड्याच बनवते. मागे पण मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आळूवडीचा. तर चला आता मस्तपैकी चिऱ्या पाडून झालेल्या आहे आपल्या. आणि तुम्ही बघू शकता आळूवडी आपली एकच नंबर तयार झालेली. हे बघा, हे बघा, जसं आपण पानांना पीठ लावून बनवतो ना तशा त्याच प्रकारे आपल्या आळूवड्या छान तयार झालेल्या आहे. जास्त याला काही मेहनत पण लागत नाही. ते आपण पानाला पीठ लावतो ना ते पण असेच बनतात, पण त्यांना किती मेहनत राहते. एवढे ते गोल गोल चकऱ्या बनतात आणि चौकोनी बनतात, पण कडक आणि खरपूस त्या प्रकारेच मस्त छान राहतात.
खरपूस मस्त तळले जातात हे पण. बघा, सर्व काही मी अशा उलकडून घेतलेलं आहे. बघा, वाफ किती निघते, गरम गरम आहेत ना, छान वाफले गेले ना. हे बघा, तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला मी एक वडी तोडून सुद्धा दाखवते असं. हे बघा, मध्ये पण बघा तुम्ही, मस्तपैकी असे पोकळ पोकळ, मग तळल्यावर तर खूपच छान येतात ते. तर चला, आता तळायला सुरुवात करते मी. गॅस पेटून कढई ठेवलेली आहे आणि यांना जास्त तेलसुद्धा लागत नाही. तर मी आता इथं आहे ना एक एक वडी इथं टाकते आणि चांगला मस्त अशा आपल्याला कडक तळून घ्यायचे आहे. जास्त तुम्ही हॉटेलमधून आणतात ना तसं कडक तळून घ्यायचे आहे, म्हणजे तुम्हाला बाहेरचे खायची आठवणसुद्धा येणार नाही. इतके छान आळूवडी बनते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. आणि आमच्याकडे ना प्युअर आळूचे पानं भेटतात. ते कुठं कुठं आहे ना, माझ्या बहिणी राहतात तिकडे MPकडे ना. माझी बहीण पण आली होती आता बड्डेला, मग तिला पण आवडतात म्हणूनच बनवले. तर तिकडे MPकडे ना पानं भेटतात, ते पण त्यांचे ना असं गळात आणला जातो. मग तिकडचे पाने असं असतात, मग ते इकडनंच पानं पण घेऊन जाते. कधी येतात ना, त्या माझ्या दोघं बहिणी येतात ना, आळूचे भरपूर सारे पानं इथूनच घेऊन जातात ते. त्यांच्याकडे ते असं गळा कापला जातो ना, असं पानं भेटतात. म्हणून ते आमच्या इथं आहे ना शुद्ध गावरानी असतात हे. तर चला, मस्तपैकी असा एक घाण आपण असा तळून घेतलेला आहे. आता तुम्हाला काढून दाखवते बघा. हे बघा, दिसताय ना, आपण जसं बाजारात आणतो तसंच. एवढे त्या गोल चकल्या असतात आपले, हे चौकनी आहे, पण एकच नंबर आहेत की नाही. असं काही पण वस्तू आपण बनवतो ना, बघून जसं तोंडाला पाणी यायला पाहिजे आणि खावंसं वाटायला पाहिजे. तर बघा, आता एकदा मी काढल्या, आता दुसऱ्यांदा पण टाकते. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ माझ्याला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि पहिल्यांदा जर माझा व्हिडिओ बघत असेल त्या ताईंनी सबस्क्राईब नक्की करा आणि मागचे व्हिडिओ पण नक्की पहा. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.